तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Palam शहरात मध्यरात्री एटीएम फोडले, चोरट्यांनी 17 ते 18 लाख रुपये पळवल्याचा अंदाज. पालम शहरातील गंगाखेड रोडवरील शिवनेरी कॉलेजजवळ असलेल्या एसबीआयच्या एटीएम अज्ञात चोरट्यांनी दिनांक 2 फेब्रुवारीच्या पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम तोडून आतील 17 ते 18 लाख रुपये रक्कम लंपास केली आहे. या घटनेने पालम शहरात खळबळ माजली आहे. घटनास्थळी परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील व गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, पोलीस निरीक्षक सुरेश थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक RK Munde यांनी पाहणी केली. सदरील एटीएम फोडण्याच्या अगोदर चोरट्यांनी प्रवेशद्वाराजवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळ्या कलरचा स्प्रे मारल्याने निदर्शनास आले. दरम्यान एटीएम फोडण्याच्या एक दिवस अगोदर एटीएम मध्ये 25 लाख रुपयांची कॅश भरण्यात आली होती, परंतु चोरट्यांनी किती रकमेवर डल्ला मारला याची पूर्ण माहिती मिळू शकली नाही. पण अंदाजे 17 ते 18 लाख रुपये चोरून नेल्याचा अंदाज आहे. याचा तपास चालू आहे. या प्रकरणी पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पालम पोलीस करीत आहेत. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हा शाखेनेही तपास सुरू केला आहे. गंगाखेड परळी रोडवर कार पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात एक जण ठार तर दोघे जण जखमी झाले आहेत. गंगाखेड परळी रोडवर भरधाव वेगाने कार पलटी झाल्याने एक जण जागीच ठार झाला व दोघे जण किरकोळ जखमी झाल्याची घटना रविवारी 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास गंगाखेड परळी रस्त्यावर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर घडली. नागोराव कडाजी दंडवते असे मयत इसमाचे नाव आहे. परळी रस्त्याने गंगाखेड शहराकडे भरधाव वेगाने येणारी कार क्रमांक MH 43 D 9691 ही गंगाखेड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर सुरळवाडी पाटी परिसरात येताच चालकाला ढुकली लागली रस्त्याच्या आणि गाडी रस्त्याच्या कडेला गेली व पलटी झाली. परिसरातील नागरिकांनी पलटी झालेली कार उभी करून त्यातील जखमींना बाहेर काढले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले जाते की 5 पलट्या घेत कार अपघातग्रस्त झाली. याच मार्गावर रात्रगस्तीवर असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस नाईक सुग्रीव सावंत यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्यावरून ये जा करणारी वाहने थांबवत त्यातील प्रवाशांच्या मदतीने पलटी झालेली कार उभी करून जखमींना बाहेर काढून खासगी रुग्णवाहिका चालक रावण भालेराव, 108 चे चालक विष्णू होरे यांच्या वाहनातून नागोराव कडाजी दंडवते वय वर्षे 49 राधाकिसन कडाजी दंडवते वयवर्ष 40 राहणार महातपुरी व मुंजाजी कारभारी आळसे वयवर्ष 39 राहणार शेळगाव तालुका सोनपेठ यांना उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिल्पा टाके, परिचारिका सुमेधा नागरगोजे, अंकिता कदम, गोविंद वडजे आदींनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून नागोराव कडाजी दंडवते वयवर्ष 49 राहणार महातपुरी तालुका गंगाखेड यांना.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.